कोकणवासियांच्या प्रवासाला पुन्हा ब्रेक लागणार आहे. कशेडी घाटाच्या बोगद्यातील वाहतूक अनिश्चित काळासाठी बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे इथल्या वाहनधारकांना, कोकणवासियांना पुन्हा आता प्रवासाला त्यांच्या ब्रेक लागणार आहे. कशेडी घाटातील दुसऱ्या बोगद्याच्या विद्युतीकरणासह पुलाच्या उभारणीचे काम हाती घेण्यात आलेले आहे. त्यामुळे येथील वाहतुकीत खंड पडलेला आहे. सध्या एका बोगद्यातून वाहतूक सुरू होती, मात्र शनिवारी मध्यरात्रीपासून या बोगद्यातील देखील वाहतुकीत अनिश्चित काळासाठी बंदी घालण्यात आलेली आहे. या संदर्भातले अपडेट देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रवींद्र कोकाटे जोडले गेले आहेत. रवींद्र, या संदर्भात काय माहिती मिळते, काय नेमकं काम इथं केलं जाणार आहे, त्यासाठी इथे हा बंदीचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि पर्यायी मार्ग सुचवण्यात आलेला आहे का प्रशासनाकडून?
आपण जर बघितलं तर कोकणातला हा प्रमुख महामार्गावरचा हा जो घाट आहे, या घाटाच्या नागमोडी वळणासाठी अनेक प्रकारचे जो जुना घाट होता, जुना रस्ता होता, अनेक प्रकारचे अपघात होतात, म्हणून पर्यायी मार्ग हा घाट आपण काढला होता. दोन लेनचा घाट होता.
हम्म
सध्या या घाटाचं काम सुरू होतं. दोन महिन्यापूर्वी हा घाट आहे तो कोकणवासियांचा सुखरूप प्रवास होण्यासाठी चालू करण्यात आली होती एक लेन. आता मात्र दुसऱ्याही लेनचं काम पूर्ण झालेलं आहे.
हम्म
मात्र विद्युतीकरणाचं काम अपूर्ण राहिल्यामुळं पुढचा जो महिना आहे हा पर्यटनाचा महिना आहे. कोकणामध्ये डिसेंबर थर्टी फर्स्ट साठी किंवा गोवाकडे जाणाऱ्यांची जी मुंबई गोवा महामार्गावरची रेलचेल आहे मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे डिसेंबरच्या आत या विद्युतीकरणाचं काम पूर्ण व्हावं आणि दुसरीही बोगद्याची लेंथ ही चालू करण्यासाठी काम पूर्ण होण्यासाठी आता आता तरी हा बोगदा आहे हा काही काही काळापुरता बंद ठेवण्यात आलेला आहे.
हम्म जी, धन्यवाद रवींद्र आपण दिलेल्या या माहितीसाठी.